नमस्कार, yawal न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्यासाठी सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील yawal न्यूजच्या माध्यमातून आम्ही विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून श्रीक्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरावरील दैनंदिनी पूजेचा प्रसारण करणार आहोत. आज शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या उत्साहात श्रीक्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात घटस्थापना करण्यात आली. घटस्थापनेचा मान सातपुडा निवासिनी संस्थांच्या विद्यालयाचे लिपिक महेंद्र पाटील व त्यांच्या सौभाग्यवती ज्योतिताई पाटील तसेच संस्थेचे संचालक सुनील महाजन आणि सौभाग्यवती कांचन महाजन या दाम्पत्याला देण्यात आला. या दाम्पत्याच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने स्वानंद धर्माधिकारी महाराज आणि कुंदन धर्माधिकारी महाराज यांनी घटस्थापना केली. मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्र उत्सवाला श्रीक्षेत्र सातपुडा निवासिनी मनुदेवी मंदिरात सुरुवात झाली आहे. या संपूर्ण उत्सवाकरिता संस्थांचे अध्यक्ष शांताराम पाटील, शिवाजी पाटील, नितीन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, निळकंठ चौधरी, सोपान ओवानी, सुनील महाजन, सतीश पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. तर मंदिरात या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विश्वदीप पाटीलसह मंदिर संस्थांचे सर्व कर्मचारी परिश्रम घेत आहे. तेव्हा बघूया कशा पद्धतीने श्रीक्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात घटस्थापना झाली ते. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
Hari ओम विश्वेश्वरी जगधात्रीं श्री संहारकारिणीं निद्रां भगवती विष्णुभक्तां ज्येष्ठा प्रभु ब्रह्मोवाच. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी सन्निधिं कुरु ब्रह्माणोदरतीर्थानि करे स्पृष्टानि देरवे. ओम ह्रीम असं जप करा दादा. ओम ह्रीम. ब्रह्माण्योदरतीर्थानि करे स्पृष्टानि देरवे तेन सत्येन मे देव तीर्थन्नेहि दिवाकर विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुभ जन्मद्रन्तन्न आसुभ. कुलायिनी घृतवती पुरन्धे शोणे श्रीरसदने पृथिव्याः अमितवात्रा वसवोन्नन्दिवा ब्रह्मपि.
सौभगायाश्विना तव साधयता नियतवा.
हा, तिकडून जाते. असं हा, एक सांगितलं, एक तिकडे, एक इकडे. ते खोबरं आणि आणलं जेव्हा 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 आता आम्ही तो काल तुमच्या
मला सांगा बरं.
त्या चटया त्या काढून घ्या ना मग. शिवाय सततं नमः नमः प्रत्युत्पन्नाय
नमः
आणि देवीवरती अक्षदा वाहून द्यायच्या.
सर्वाय शुचिः वेदायां शुभकुञ्जौ.
पादयोः उच्चारणी म्हणायचं मम आत्मना पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम मनिश्चित कामना सिद्ध्यर्थम ब्राह्मण द्वारा स्वल्प शांती सूक्त.
शांती शांतिरेव शांती सामा शांतिरेधि ततो यथा समीहसे ततो नो वयं गुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो पशुभ्यः सुशान्तिर्भवतु
यतो यतः समीहसे ततो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट सुशान्तिर्भवतु.
तिर्भवतु.
ते फुलांची कॅरी बॅग ठेवलेली.
चारी समले परंतु न बोले काही, काही विवाद करिता बळलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे देवी प्रसन्न होते जगदाता होते भक्ता क्लेशा वाजून सोडी दुःखा वाजून सोडी सोडी भवपाशा.
अंबे तुझ गमन करपुर विनाशा नरहर मंगलवेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर विषवर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
नमस्कार, माझं नाव प्रशांत कुंभार. आम्ही अट्रावल गावावरून आलेलो आहे. नवरात्र जशी जशी सुरुवात होते तशी तशी मनाला आतुरता लागते की कधी आपण मनुदेवीच्या दर्शनासाठी जायचं आणि कधी दर्शन घ्यायचं. पण आपण जेव्हा जेव्हा नवीन वर्षाला येतो इथं तर आपल्याला काहीतरी युनिक बघायला मिळतं. तसं ट्रस्टीच्या वतीने इथं सोयी सुविधा उपलब्ध अ, केल्या जात आहेत आणि मंदिराचं सुद्धा डेकोरेशन हे योग्य पद्धतीने आहे. आणि बघू शकता आपण अ, भाविक भक्तांची किती गर्दी इथं, सगळे दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. आणि बाहेर एवढं निसर्गरम्य वातावरण, त्याच्यामुळे माणूस असं रमून जातो. त्याच्यामुळे आपल्याला हे वाटतं की कधी आपण मनुदेवीवर जायचं आणि कधी मातेचं दर्शन घ्यायचं. जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे मातेबद्दल किंवा ट्रस्टीबद्दल. तर इथं देश विदेशातून, तालुक्यातून, जिल्ह्यावाईज लोक येतात, भाविक भक्त सगळे दर्शनासाठी. धन्यवाद.